आज सहज चालता चालता मला भेटला एक प्रेमवीर. आज सहज चालता चालता मला भेटला एक प्रेमवीर. थोडा होता शुद्धीत पण थोडा धीर गंभीर. जवळ त्याच्या जाता एक गोष्ट मात्र समजली, घेतलं होतं अमृत त्याने त्याच्या श्वासावाटे जाणवली. बसा सर म्हणे, बसा सर म्हणे माझ्या शेजारी, तुमच्यासमोर व्यथा माझी मांडतो. सोडून गेली मी ती ती मला, तुम्हाला मी खरं प्रेम काय ना आज सांगतो. व्यथेत माझ्या म्हणे, व्यथेत माझ्या म्हणे पात्र आहे दोन, एक म्हणजे ती आणि दुसरा म्हणजे रात्री बेरात्री तिच्या मानलेल्या भावाचा रोज येणारा फोन. आता तुम्ही म्हणाल हा मानलेला भाऊ कोण? आता तुम्ही म्हणाल हा मानलेला भाऊ कोण? अहो तोच, आता ज्याच्यासोबत ते झालेत एकाचे दोन. खरं प्रेम ना फक्त तुझ्यावर असं मला ती म्हणायची, आणि मी दिलेली कॅडबरी मानलेल्या भावाच्याच हातात दिसायची. अरे तुला समजतं का, माझा मानलेला भाऊ आहे तो, तू ना तुझी नजर बदल असं मला ती धमकवायची. आणि माझी गाडी सोडून माझ्याच समोर त्याच्या गाडीवर चिटकून बसायची. तरी प्रेम आहे माझं म्हणून आमच्या तिघांचं कॅफेचं बिल मात्र नेहमी मीच द्यायचं आणि तिने बांधलेल्या प्रेमरूपी पट्टीवर आंधळ्यासारखं फिरायचं. ती म्हणेल तेव्हा उठायचं आणि ती म्हणेल तेव्हा बसायचं. ती म्हणेल तेव्हा उठायचं आणि ती म्हणेल तेव्हा बसायचं. तिने मानलेल्या भावासोबत मात्र फोटो चिटकून मला दिसायचं. आणि माझी नर नजर खराब म्हणून आणि माझीच नजर खराब म्हणून मी स्वतःलाच कोसत बसायचं. जाऊ द्या सर म्हणे, जाऊ द्या सर म्हणे, तुम्ही पण असे दिवस अनुभवलेच असतील. शेवट शेवट मात्र गंभीर आहे हा, हे ऐकून तुमचेही डोळे पाणवतील. तो म्हणे तो म्हणे शे सर शेवट असा झाला, माझ्या वर्गात एक मुलगी आली आणि ती माझ्या प्रेमात पडली आणि खुशाल माझ्यावालीने तिला माझी बेस्ट फ्रेंड म्हणून चमकवली. बेस्ट फ्रेंड आणि मुलगी आणि तू मला फसवलं असं सांगून त्याच कॅफेच्या दारात ती मला सोडून गेली. आता सांगा बरं सर, मी नेमकं चूक कुठं केली? आता सांगा बरं सर, मी नेमकं चूक कुठे केली? रडत होता बेचारा, रडत होता बेचारा, डोळे पुसत होता. तेवढ्यातच त्याच्या खिशातून अर्धी उरलेली बाटली बाटली मात्र डोकावली. तेवढ्यात त्याच्या खिशातून अर्धी उरलेली बाटली मात्र डोकावली आणि जाऊ दे, मुलींना वाईटच असतात असं म्हणत म्हणत आम्ही दोघांनी मिळून ती संपवली. आम्ही दोघांनी मिळून ती संपवली.